या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मित्रांनो आणि महिला भगिनींनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ हा खास करून महिलांसाठी आहे. युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, गुप्त अंगाला खाज येणे, इन्फेक्शन होणे आणि हे इन्फेक्शन गुप्त अंगाद्वारे कधीकधी गर्भाशयापर्यंत पोचणे आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना त्रास होत असतो. तर मी आपल्या सर्वांना व्हिडिओच्या सुरुवातीलाच खात्री देतो की आपल्याला लाईफमध्ये कधीही UTIचं इन्फेक्शन होणार नाही. हा उपाय तुम्ही नक्की करा, कारण महिलांमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे तो कॉमन आहे आणि याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत आणि आपण यापासून कशा प्रकारे वाचू शकतो हे सुद्धा मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरायचं नाही आहे. अशा प्रकारे ही आपली UTI system आहे आणि बऱ्याच वेळेस इन्फेक्शन हे इथून आतमध्ये प्रवेश करतं आणि परिणामी हे दिवसेंदिवस वाढत जातं. बऱ्याच वेळेस येथे जास्त मॉइश्चर असल्याकारणाने बरेचसे ट्यूब आणि क्रीमसुद्धा आणि पावडरसुद्धा याच्यावर परिणाम करत नाही आणि इन्फेक्शन झपाट्याने आतमध्ये जातं आणि गर्भाशयापर्यंतसुद्धा पोहोचतं. मग मोठ्या प्रमाणामध्ये खाज होते, नंतर लघवीमध्ये जळजळ होते, त्रास होतो, नंतर आपल्याला ताप येतो, अशा प्रकारच्या अनेक समस्या पुढे येतात. तर आपल्याला इन्फेक्शन होऊच नये यासाठी आपण विशेष काळजी घेणं खूप गरजेचं आहे. इन्फेक्शन कशामुळे होत असतं? जर आपण जास्त वेळेस लघवी रोखून ठेवली, त्याचबरोबर जे पॅड मोठ्या प्रमाणामध्ये महिला वापरतात ते जर व्यवस्थित नसले, स्वच्छ नसले त्यामुळे सुद्धा होतं. बऱ्याच वेळेस आपण बाहेर टॉयलेटला जातो त्यावेळेस टॉयलेट तिथलं स्वच्छ नसतं, त्या माध्यमातून इन्फेक्शन होतं. बऱ्याच वेळेस बऱ्याच महिला ह्या उघड्यावर युरिनरी करतात, त्यामुळे सुद्धा मातीच्या स्वरूपातून बरेचसे बॅक्टेरिया असतील किंवा व्हायरस असतील किंवा जीवाणू असतील ते इन्फेक्टेड आपल्या युरिनरी ट्रॅक्टला करतात. किडनी स्टोन जर असेल तरीसुद्धा यासारख्या समस्या होतात. अधिक प्रमाणामध्ये जर तुम्ही औषधीचं सेवन करत असाल तर त्या माध्यमातून सुद्धा या प्रकारचं इन्फेक्शन होतं. बऱ्याच वेळेस आपण स्पायसी फूड जास्त खातो, या माध्यमातून सुद्धा हे इन्फेक्शन समोर येऊ शकतं. त्यामुळे आपण खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर जेव्हा लैंगिक संबंध ठेवले जातात त्यावेळेस पुरुष आणि महिला या दोघांचे जे लैंगिक अवयव आहेत ते स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. अदरवाईज मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना आणि पुरुषांनासुद्धा अशा प्रकारचं इन्फेक्शन हे होत असतं. त्याचबरोबर जे अंडरवेअर्स आपण वापरतो ते स्वच्छ धुतलेले असले पाहिजेत. ह्यासुद्धा गोष्टीकडे आपण विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून ह्या सर्व गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. लघवी केल्याच्या नंतर युरिनरी ट्रॅक्ट आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतला पाहिजेत. त्याचबरोबर जो मी उपाय आपल्याला देणार आहे तो उपाय हा खूप परिणामकारक आहे. जीवनामध्ये कधीही तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही ही मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. तर काय करायचं आहे बघा, या उपायामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या दिसत आहेत, इथे कांदा दिसत आहे, हळद दिसत आहे, त्यानंतर गव्हाचं पीठ आहे, कोळसा आहे आणि ओवा आहे. तर हे जे 5 पदार्थ आहेत, हे 5 पदार्थ हे सर्व इन्फेक्शन रोखण्यासाठी खूप परिणामकारक आहेत. बऱ्याच वेळेस डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये इन्फेक्शन हे होत असतं, तर हे इन्फेक्शनसुद्धा या माध्यमातून कमी केलं जाऊ शकतं. तर महिला भगिनींनी काय करायचं आहे, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या वरची जी कवर आहे, इथे आपण बघू शकता, ही जी कवर आहे त्याचा वापर आपल्याला इथे उपायामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर इथे हा जो स्वच्छ कांदा आहे, कांद्याला कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन नसावं, तो क्लीन असावा, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची काजळी किंवा बुरशी नसावी, अशा प्रकारचा स्वच्छ कांदा घ्यायचा आहे आणि त्याच्या वरचे अशा प्रकारचे टकरं ज्याला कवर म्हणतो ते आपण काढून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण स्वच्छ कांदा निवडायचा आहे. त्याचबरोबर जी हळद आहे ती हळद इथे आपल्याला वापरायची आहे. हळदसुद्धा स्वच्छ असली पाहिजेत, घरी तयार केलेली हळद असली पाहिजेत. यानंतर गव्हाचं पीठ आपल्याला इथे लागणार आहे आणि स्वच्छ केलेला ओवा लागणार आहे. तर काय करायचं आहे बघा, 1 ते 2 कोळसे घ्या जेणेकरून तेथे धूर निघेल. आपल्याला हा उपाय करण्यासाठी धुरीचा वापर करायचा आहे. तर 1 ते 2च कोळसे घ्यायचे आहेत एका वाटीमध्ये आणि त्या वाटीमध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्याच्या कवर, 1 ते 2 कांद्याच्या वरच्या टरफलाच्या कवर, चिमूटभर हळद, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर ओवा टाकायचा आहे आणि कोळसे आपण पेटवून घ्यायचे आहेत जेणेकरून या माध्यमातून आपल्याला धूर निघेल. हे थोडं ओलबट करायचं आहे जेणेकरून थोडा धूर निघाला पाहिजे, कमीत कमी 5 मिनटं तरी. आणि या सर्व धुरीचा वापर आपलं जे युरिनरी ट्रॅक्ट आहे त्याच्यासाठी करायचा आहे. तर काय करायचं आहे, रोज रात्री झोपताना ही धूर आपण 5 मिनटं घ्यायची आहे, युरिनरी ट्रॅक्टला ती धूर द्यायची आहे आणि नंतर अशा प्रकारे लगातार तुम्ही दर महिन्यातून 3 वेळेस, इन्फेक्शन असो किंवा नसो, दर महिन्यातून 3 वेळेस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. लाईफमध्ये कधीही तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही, परंतु जर इन्फेक्शन असेल तर मात्र महिन्यातून 5 वेळेस आपण हा उपाय करायचा आहे.
किंवा जर इन्फेक्शन जास्त दिवस लागत असतील तर 7 दिवसापर्यंत तुम्ही महिन्यातून हा उपाय करू शकता. अशा प्रकारे हा उपाय नियमितपणे महिलांनी जर केला तर कोणत्याही प्रकारे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन आपल्याला होणार नाही. त्याचबरोबर मी जी काळजी घेण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे ती काळजी आपण वेळोवेळी घेतली पाहिजेत. त्या माध्यमातून सुद्धा आपण या सर्व समस्यापासून मुक्तता मिळू शकता. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. जर आपल्याला काही मुद्दा समजला नसेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता, जेणेकरून आपल्या शंकेचं समाधान हे होईल आणि आपल्याला या सर्व समस्यापासून ची मुक्ती मिळेल. पुनश्च एकदा आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे Unique Information Hub तर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद.